अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्याच्या वतीने महाराष्ट्र राज्यभर सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमच्या संघटनेचे अध्यक्ष आमदार गोपीचंद पडळकर व कार्याध्यक्ष माजी आमदार सदाभाऊ खोत, सरचिटणीस सतीश मेटकरी यांच्या नेतृत्वाखाली दिनांक दोन एक दोन हजार चोवीस रोजी आमच्या खालील मागण्या संदर्भात शासनाचे लक्ष वेधून सोळा मागण्या मान्य करणे यासाठी बेमुदत आमरण उपोषण आंदोलन चालू आहे. अद्यापर्यंत आश्वासनावर ठेवल्यानं आमच्या मागण्यांकडे दुर्लक्षित केल्यानं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे राज्य कार्यकारिणीतील पदाधिकारी बेमुदत आमरण उपोषण करतात. सातव्या वेतन आयोगानुसार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन श्रेणी लागू करावी. आंदोलन काळातील दिनांक सत्तावीस दहा दोन हजार एकवीस ते बावीस चार दोन हजार बावीस पर्यंतचा आंदोलनाचा कालावधी विशेष बाब म्हणून वार्षिक वेतनवाढ उपदानासाठी ग्राह्य धरण्यात यावा. दोन हजार सतरा मधील आगार बदलीचे परिपत्रक रद्द करून शिस्त व आवेदन कार्य पद्धतीमधील जाचक अटी रद्द करण्यात याव्यात. कॅशलेस मेडिकल योजना लागू करण्यात यावी. एप्रिल दोन हजार सोळा पासून वार्षिक वेतनवाढ, महागाई भत्ता व घरभाडे यांचा फरक मिळावा या अशा अनेक मागण्यांसाठी आजपासून बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलंय.
हे प्रल्हाद सपकाळ, सेवाशक्ती संघर्ष एस टी कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य पुणे प्रदेशाचा उपाध्यक्ष. आम्ही आज या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत. दोन एक वीसशे चोवीसपासून हे आमचं अमरण उपोषण करण्याचं चौथं आंदोलन आहे. पूर्वी तीन वेळा आंदोलन केलं, त्यावेळेला सरकारनं आम्हाला मुदत मागून घेतली आणि आंदोलन आम्ही पोस्टपोंड क केलं. तीन वेळा संधी देऊनसुद्धा तीस तारखेपूर्वी म्हणजे कालच्या तीस नोव्हेंबरपूर्वी आमचा त्याच्यावर निर्णय देतो असं सांगितलेलं होतं. उद्योगमंत्र्यांनी, उदय सामंत नावाचे जे उद्योगमंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं होतं की तीस नोव्हेंबरपूर्वी बैठक घेऊन तुमच्या प्रश्नाचे सोडवणूक केली जाईल. परंतु नोव्हेंबर गेला, डिसेंबर गेला, आज जानेवारी नवीन वर्ष उजाडलं तरीही आमचे एस टी कर्मचाऱ्यांच्या ज्या सोळा मागण्या आहेत, प्रामुख्यानं एस टी कर्मचाऱ्यांना स सातवा वेतन आयोग मिळावा ही दीर्घकालीन मागणी आहे. आणि मग त्याकरता सर्व महाराष्ट्रभर सहा महिन्याचा दीर्घ संप केलेला होता. अनेक लढे करूनसुद्धा अद्यापही सरकारनं सरकार बदलली परंतु आमचे प्रश्न सुटलेले नाहीत. तेव्हा आता हे एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आश्वासन दिलेले आहे की तुम्हाला सातवा वेना वेतन आयोग लागू करतो आणि एस टी कर्मचाऱ्यांचे प्रश्न माझ्याकडे आलेले आहेत आणि मी ते शंभर टक्के सोडवणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे. परंतु ते सुद्धा आमच्याबरोबर अद्याप चर्चेला आम्हाला बोलवलेलं नाही किंवा ते आमच्याकडे आलेले नाहीत किंवा आम्ही आम्हाला त्यांनी बोलवलेलं नाही. म्हणून आम्ही काल दोन एक वीसशे चोवीसपासून अमरण उपोषणासाठी या ठिकाणी विभागीय कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली या ठिकाणी बसलेलो आहोत आणि हे आमचं अंतिम लढा आहे, शेवटचा लढा आहे. करो किंवा मरो या सत्रामध्ये आम्ही अमरण उपोषण क कालपासून करू चालू केलेलं आहे. धन्यवाद.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.